नमस्कार, homemade recipe शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठाचा पौष्टिक असा नाश्ता बनवणार आहोत. अगदी झटपट होणारा नाश्ता आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन चमचे लसणाचे पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन सुकलेल्या लाल मिरच्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालून त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा धन्याची पावडर घालायची आहे, थोडीशी हळदही आपल्याला घालून घ्यायची आहे आणि एक चमचा जिरे घालायचे आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी मिक्सरमध्ये सर्व मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरचं भांडं बाजूला ठेवून देऊयात. एक बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये आपण एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी गव्हाच्या पिठाच्या मापामध्ये तुम्हाला हा नाश्ता बनवून दाखवणार आहे. आता यामध्ये आपल्याला तीन चमचे घरातील कमी आंबट असलेलं दही घालून घ्यायचं आहे. हे मिश्रण छान असं मिक्स करून घेऊयात. हे मिश्रण छान असं मिक्स झालं की यामध्ये मगाशी जी आपण लसूण, आले आणि मिरचीची पेस्ट केली होती ती घालून घेऊयात. इथे मी पेस्ट घालून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण एक चमचा खाण्याचं तेल घालून घेऊयात. खाण्याचं तेलाऐवजी तुम्ही तूप वापरलं तरी चालेल. आता हे मिश्रण आपण छान असं मिक्स करून घेऊयात. आता या मिश्रणामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून छान असं बॅटर तयार करून घ्यायचे. इथे बघा, अशा पद्धतीने मी छान असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता या बॅटरमध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. हे पीठ पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. आता यामध्ये कढीपत्त्याचे पाने हातावरती तोडून अशा पद्धतीने घालून घ्यायचे आहेत आणि हे मिश्रण पुन्हा एकदा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्या तव्याला थोडंसं तेल लावून घेऊयात. अशा पद्धतीने यावरती आपल्याला हे मिश्रण चमच्याच्या साहाय्याने सोडून घ्यायचं आहे आणि पसरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी लहान आकारामध्येच हे मिश्रण पसरवून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मोठ्या आकारामध्ये केलं तरी चालेल. आता याला छान असं तेल लावून घेऊयात. दुसरी बाजूही आपण अशाच पद्धतीने सोनेरी रंगाची होईपर्यंत भाजून घेऊयात. चवीला अगदीच छान लागणारा असा झटपट होणारा नाश्ता तयार झालेला आहे. हा तयार झालेला नाश्ता तुम्ही केचपसोबत, दह्यासोबत नाहीतर शेजवान चटणीसोबत खाल्लात तरी खूपच छान लागेल. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि चवीलाही छान लागणारी आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.